मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीपात्रात सिमेंट भरून जात असलेला ट्रक पुलावरून खाली कोसळून अपघात झाल्याची घटना समोर आली. के टी सी कंपनीचा हा ट्रक असून तो सिमेंट भरून माहूर मार्गे यवतमाळकडे येत असताना ही दुर्दैवी घटना घडली. धनोरा आणि माहूरच्या दरम्यान पैनगंगा नदीपात्रावर असलेल्या अरुंद पुलावर या ट्रकचे समोरील चाके निखळल्याने चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि ट्रक पुलावरून नदीपात्रात कोसळला. नदीपात्रात ट्रक कोसळल्याच्या आवाजाने स्थानिक नागरिकांनी घटनास्थळावर धाव घेतली व अपघातग्रस्त ट्रकच्या केबिनमध्ये अडकून पडलेल्या ट्रक चालकाला ट्रक बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. यावेळी नदीपात्राच्या बाजूला असलेल्या बंधाऱ्यावरील जेसीबी आणून ट्रकमध्ये अडकलेल्या ट्रक चालकाला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. या प्रयत्नांना यश येऊन ट्रक चालकास केबिनमधून बाहेर काढण्यात आले. या अपघातातील ट्रक चालकाची प्रकृती ही गंभीर असून त्याला माहूर येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त ट्रकमध्ये चालकाव्यतिरिक्त अन्य कोणीही नसल्याचं प्रत्यक्षदर्शीकडून सांगण्यात आलं. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या या ऐतिहासिक पुलाला अनेक महिन्यापासून संरक्षक कठडे नसल्याने हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे.